जनकल्याण रक्त केंद्र महाडच्या वतीने सेवाकार्य सन्मान देऊन शिबिर संयोजकांचा सन्मान. रक्तदान चळवळीतील रक्तदाता जसा महत्त्वाचा आहे, तितकाच महत्त्वाचा रक्तदान शिबिर आयोजित करणारा शिबिर संयोजक सुद्धा. आपले रक्त दुसऱ्याचे जीवन आहे, याच भावनेतून अनेक रक्तदाते रक्तदान करीत असतात. रक्ताचा तुटवडा भासू नये, नागरिकांनी रक्तदान करण्यात पुढाकार घ्यावा, यासाठी शिबिर संयोजकांच्या सहभागातून रक्तदान चळवळ उभी राहिली आहे. 14 जून या जागतिक रक्तदाता दिनाच्या निमित्ताने रक्तदान चळवळीतील उल्लेखनीय योगदानाबद्दल जनकल्याण रक्त केंद्र महाडच्या वतीने सेवाकार्य सन्मान देऊन कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वैभव गिभोणेकर, डॉक्टर गिरवटकर, रायगड कॉलेज ऑफ फार्मसीच्या प्राध्यापिका प्रियंका तडकसे यांचा यथोचित गौरव करण्यात आला. शिबिर संयोजक म्हणून महाडमधील शिक्षण संकुलाचे योगदान उल्लेखनीय असल्याने आणि दरवर्षी मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिराचे आयोजन होत असल्याने कार्याला प्रोत्साहन म्हणून हा सेवाकार्य सन्मान दिला जात असल्याचे विचार यावेळी जनकल्याण रक्त केंद्राचे अध्यक्ष श्री धनंजय परांजपे यांनी व्यक्त केले. धन्यवाद.